स्वराजची ट्रीटमेंट अजून पुन्हा भरपूर दिवस चालू राहणार आहे, कारण
आता आम्ही निघालेलो आहोत. तर आता आम्ही चाललेलो आहो घरी. स्वराज बघा.
भरपूर लोकांना मला फुकटचे सल्ले देत आहे. जर द्यायचे असतील ना तर एखाद्याला साथ द्या किंवा मग पैसे द्या, परंतु फुकटचे सल्ले कोणीही मला देऊ नका. आणि त्या मुलींनी ते अजिबात मला फुकटचे सल्ले देऊ नका ज्या स्वतः अजून ज्यांचं लग्न झालेलं नाही, ज्या आई झालेल्या नाही आहेत. तुम्ही काय समजू शकता एका बाळाचं दुःख काय असते? आणि अशा अवस्थेत जेव्हा एक बाळ आपल्या आईच्या मांडीवर अशा वर्तन करते तर त्या आईची काय स्थिती असते ना, हे तुम्हा मुलींना कळू शकणारच नाही आहे, बरोबर ना? तर श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. आणि स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या शुभेच्छांमुळे स्वराजची तब्येत लवकरात लवकर रिकवर झाली. आणि रिकवर झाल्यापेक्षा असं म्हणा की आम्ही लवकरात लवकर घरी टाईमपास न करता स्वराजला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो, तेही खूप फायदा झाला. नाहीतर काय अनहोनी झाली असती हे आमचंच आम्हाला माहीत. म्हणजे त्या दिवसचं जर सीन, म्हणजे आतासुद्धा मी डोळे बंद केले ना की त्या दिवसचा सीन मला आठवतो की त्या दिवशी अचानक काय झालं होतं. तर स्वराजला इथं सलाईन वगैरे दिलेली आहे आणि सकाळचं वातावरण बघू शकता, ढगाळ वातावरण होतं आणि पाणी येण्याची शक्यता पण होती. तर स्वराजचे रिपोर्ट्स वगैरे आज येणार होते आणि रिपोर्ट्समध्ये बघितलं तर रिपोर्ट्समध्ये हिमोग्लोबिन वगैरे व्यवस्थित आहे, वजनही व्यवस्थित आहे आणि त्याचे जे पेशी असतात ना त्या वाढलेल्या आहेत, सोडियमचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि हो, त्याला ना आता डायपर पण घालायला मनाई केलेली आहे.
तू केली?
<laughs> अजिबात असे कशाला बघा, ओमा ओमा डोले कसे करून आहे बाबा?
सू केली म्हणून करून राहिला. स्वराज एकदा एकदा.
स्वरा व्यवस्थित बसणं, घर आहे का आपलं खाली झोपायला?
पप्पा पप्पा, स्वराजने धुळा सू केली पाहिजे का साहेब?
तर आता मी चहा वगैरे घेतलेला आहे, स्वराजचे कपडे वगैरे वॉश करून टाकलेले आहे तिथं. आणि स्वराजला घरच्याच चड्ड्या वगैरे अजून घालणं चालू आहे, कारण डॉक्टरनी पॅम्पर्स वगैरे पण लावायला नाही सांगितलं होते. तर आता सकाळी उठल्याबरोबर जसं असं वाटत आहे घरीच आहे. तर चहा वगैरे घेतला, स्वराजचे कपडे वगैरे वॉश करून इथं टाकून दिलेले आहेत.
चल चल चल.
स्वराज वाटत आहे. तर आता स्वराज आणि स्वराजची दिदी खेळत आहे, बघू शकता. बघा, थोडंसं बरं लागलं की सुरू मस्त्या करणं. बरं वाटत आहे का बेटा?
हा, आज काढायचं आपल्याला ते. हा, हळू. तर माहीत आहे का, अशा याच्यात मला असं माहिती पडलेलं आहे की एक मुलगी आहे, तिने माझ्यासाठी व्हिडिओ सोडलेला आहे की एवढं ताप होईपर्यंत तू कुठं गेली होती. तर मला तिला सांगायचं आहे की बाई, मी कुठं गेली होती कुठं नाही याच्यापेक्षा तू आधी लग्न कर. लग्न केल्यानंतर एखादं मूल ठेव, नंतर ते 9 महिने तुझ्या गर्भात ठेव, नंतर डिलेवरी कर, नॉर्मल कर, सीझर कर आणि नंतर त्या मुलाचं लक्ष ठेव, म्हणजे तुला कळणार आहे. कितीही लक्ष ठेवा मुलांवर, कितीही लक्ष असू द्या, 10 लोकं असू द्या, 20 लोकं असू द्या, परंतु आपल्या मुलांवर जे संकट यायचं आहे ना ते येतच असते. हे कोणी विनाकारण म्हणत नसते, देवाला प्रार्थना करत नसते की हे देवा माझा मुलगा आजारी पडू दे. तर आता गणेशजी गेलेले आहेत घरी, कारण 2 दिवसपासून दुकान बंद आहे. तर आज अय पाय तो पडशील स्वरा. तर आज बहुतेक स्वराजला सुट्टी होऊ शकते. तर गणेशजी गेलेले आहेत घरी. आता बघू, जेव्हा डॉक्टरचा राऊंड होणार तेव्हा समजणार सुट्टी होणार आहे की नाही. तर आता गणेशजीला आज शॉप वगैरे उघडायचं होतं, कारण 2 दिवस झाले शॉप बंद होतं. स्वराजची अशी अवस्था होती म्हणून एक दिवस आई थांबली होती माझ्याकडे आणि दुसऱ्या दिवशी गणेशजी थांबले होते. तर मी आज तिसरा दिवस होता, मी गणेशजीला बोलली की आता त्याला बरं वाटत आहे आणि शक्यतो आज त्याचे रिपोर्ट नॉर्मल आलेले आहे, तर सुट्टी पण होऊ शकते. तर त्याच्यामुळे ना म्हटलं तुम्ही, ते बोलले मी आज शॉप वगैरे उघडतो. तर इथं आईने नाश्ता वगैरे पाठवून दिलेला होता माझ्यासाठी. तर स्वराजला मी ते नाश्ता वगैरे भरवलेला आहे आणि मी पण नाश्ता करत आहे. तर पॅम्परमुळे काय होते ते मी तुम्हाला सांगते. आज सलाईन घेत नाही आहे म्हणून डॉक्टर साहेबांनी त्याला बघा टेंट दिलेला आहे. आता टेंटमध्ये राहून स्वराज मस्त इंजेक्शन घेणार. वाव दीदीन तू बस याच्यात. हा <laughs> झोपा झोपा. तर डॉक्टरनी आम्हाला सांगितलेलं होतं की तुम्हाला तुमचे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, तर तुम्ही आता एक काम करा, तुम्ही आज सुट्टी घ्या आणि घरून जाणे येणं करा. तर त्या टेंट लावला बाबा, स्वराज सलाईनच घेऊन नव्हता घेत, त्याच्यामुळे तो टेंट लावला आणि टेंटमध्ये स्वराजला बसून सलाईन वगैरे दिलेली आहे.
आणि स्वराजने ह्या टेंटमध्ये सलाईन घेतलेली आहे.
या टेंटमध्ये बसून स्वराजने सलाईन वगैरे घेतलेली आहे.
टेंटमध्ये सलाईन घेतलेली आहे.
आणि मी वाट बघत होती ऑटोची, कारण हॉस्पिटलमध्ये राहून राहून इतकं बोर आणि कसं तरी होत होतं ना, असं वाटत होतं कधी घरी जाते आणि कधी नाही.
ते बघा, मम्मा ॲटो बघत आहे आणि खेळणे तर खूपच आहे आमच्याजवळ.
आणि फायनली मग आमचा ऑटो आला आणि आम्ही घरी जाण्यासाठी निघालो.
खेळणं खेळतो का ते आता आम्ही निघालेलो आहो.
तर आता आम्ही चाललेलो आहो घरी. स्वराज बघा.
आणि स्वराजला घेतलेलं आहे स्वरानं. मी बाकीच्या बॅग वगैरे सर्व सामान घेतलेलं आहे. आणि स्वराज बघा कसा धावत पळत एकदम सुटलाच होता, जसं काही ऑटो आला तसा. तर मला एकच सांगायचं आहे की तुम्ही जर एखादा व्यक्ती दुःखात असताना जर त्याला सपोर्ट करू शकत नसाल, त्या व्यक्तीसाठी, त्या मुलासाठी प्रार्थना करू शकत नसाल, तर निदान त्याला फुकटचे सल्ले देऊ नका आणि त्यांच्या याच्यावर तुम्ही पैसे कमवू नका. जर तुमच्याच्याने एखाद्यासाठी प्रार्थना, प्रे करणं होत नसेल तर. माझ्या मुलासाठी माझ्या आईने, माझ्या घरच्यांनी, माझ्या नवऱ्याने, माझ्या मुलीने, मी आणि माझ्या फॉलोअर्सनी भरपूर प्रार्थना केल्या आणि ते कमेंट बॉक्समध्ये दिसत पण आहे की कित्येक लोकांनी माझ्या मुलासाठी प्रार्थना केल्या. तर त्या प्रार्थनामुळेच आज माझा स्वराज आणि मी सुखरूपपणे घरी आलेले आहोत. फायनली आता आलो बाबा घरी. आता कुठं बरं वाटत आहे. आता पहिले सगळ्यात अगोदर फ्रेश होते मी. त्या दिवशी तर बस तसंच केलं होतं धावपळत. आता गळा आवरा लागते. चल बेटा, हातपाय वगैरे धुवून देतो. हा, तसं नाही करू बेटा. तर नळ आलेले आहेत. स्वराने वरची टाकी वगैरे धुवून काढली पाण्याची. आणि आले आले एवढा धिंगाणा झाला होता खूपच. तर मी हे कपडे वगैरे लावून ठेवलेले आहेत. आणि इथं प्यायचं हे बघू शकता, प्यायचं पाणी लावून दिलेलं आहे. स्वराज मस्त झोपलेला आहे. तर घरी आलो तसं पूर्ण घर मी आधी सगळ्यात अगोदर क्लीन केलं, पिण्याचं पाणी वगैरे भरलं आणि स्वराजला खिचडी दिली आणि स्वराज झोपला. आणि तो झोपल्यानंतर मग आई आली, आईने स्वयंपाक वगैरे केला, आईने स्वयंपाक केला, मी जेवण केलं, स्वराने जेवण केलं. स्वराज मस्तपैकी झोपलेला होता. आणि अशा कंडिशनमध्ये माहीत आहे काय, स्वराज जेव्हा झोपलेला होता ना, असतो ना, तेव्हा मग मला असं वाटते की बाबा हा झोपलेला व्यवस्थित आहे की नाही. आणि मी जाते आणि त्याचे ठोके चेक करते, कारण वारंवार अशी भीती एक दास्ती, म्हणजे आई ज्या मुलासोबत असं काही झालं ना, ती आई समजू शकते की तेव्हा आपली कंडिशन काय असते. आणि डॉक्टरनी पण सांगितलेलं आहे की आता 5 वर्षापर्यंत त्याच्यावर नियमित लक्ष ठेवा, त्याला व्यवस्थित गोळ्या, औषध आणि त्याच्यानंतर म्हणजे त्याला जास्त बाहेर खेळू नका देऊ, बाहेरच्या वस्तू जास्त खायला नको देऊ, असे भरपूर म्हणजे हे सांगितलेलं आहे पथ्य आणि ते आता पाळायचे आहेत. परंतु जोपर्यंत त्याची तब्येत चांगली होत नाही तोपर्यंत त्याचं ऐकावंच लागणार आहे आणि त्याचा मोबाईल वगैरे सर्व आता मी बंद करणार आहे. तर आता इथं मी जेवण केलं, स्वराने जेवण केलं आणि कपडे वगैरे धुवायचे राहिले होते आणि आईचा भरपूर असा सपोर्ट झालेला आहे. आईने स्वयंपाक करून ठेवला तर मी पटकन हे गॅस ओटा आवरला, गणेशजीचा टिफिन भरला आणि मी स्वराला सांगितलं की तू एवढा टिफिन पप्पांजवळ पोहोचून ये. तर आता स्वरा जात आहे टिफिन घेऊन आणि विशेष म्हणजे आता स्वराचासुद्धा जाण्याची वेळ आलेली आहे. तर स्वरा गेलेली आहे टिफिन घेऊन आणि स्वरा जशी टिफिन घेऊन गेली तसं ना मी सर्व गॅस ओटा वगैरे आवरून घेतला, गॅस ओटा आवरून घेतला, भांडी वगैरे घासून ठेवली आणि भांडी घासून झाल्यानंतर कपडे पण वॉश करून ठेवले. आणि आता बघा, आता किचन क्लिनिंग आटोपलेली आहे, बघू शकता. सर्व गॅस ओटा साफ केला, गणेशजीला टिफिन पाठवला आणि माझी पण 2 दिवसापासून झोप नाही झाली, त्याच्यामुळे डोळे बघा कसे झालेले आहेत. आणि घरी आल्यानंतर स्वराज तर डायरेक्ट झोपला, त्याची आंघोळ तर नाही करायची आहे, पण मस्तपैकी हातपाय वगैरे त्याची वॉश करायची आहे, पण तो झोपला. तर आता तो झोपणार, झोपेतून उठायच्या अगोदर खिचडी लावलेली आहे गरम गरम त्याला, म्हणजे तो उठल्यानंतर त्याला खिचडी वगैरे खाऊ घालणार मी. डॉक्टरनी खिचडी सांगितली त्याला. आणि स्वराज झोपलेला. तर माझी आंघोळ आणि सर्व कपडे, भांडी, किचन ओटा आवरून झालेला आहे. आणि आता मी फटकन कपडे वगैरे वाळू घालून येते. आणि 2-3 दिवस झाले ना, म्हणजे हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे कपडे पण भरपूर निघाले होते. म्हणजे स्वराजचेच कपडे जास्त होते. मी तर एकाच ड्रेसवर 3 दिवस राहिले, पहिल्यांदा असं झालं. म्हणजे माझी आई वगैरे म्हणत होती की मी थांबते, तू घरी आंघोळीला जा, परंतु माझी हिंमतच होत नव्हती स्वराजला सोडून कुठंही जाण्याची. तर इथं मी जेव्हा कपडेवर वाळू घालायला गेली तेव्हा आजूबाजूच्या ज्या लेडीज होत्या ना, त्या मला विचारत होत्या की अचानक स्वराजला काय झालं होतं. तर मी त्यांना सांगितलं काय झालं होतं काय नाही. आणि सकाळी पण आम्ही हॉस्पिटलमधून आल्याबरोबर कपडे वॉश केले.
फ्रेंड्स, तर आता संध्याकाळ झालेली. हा सोबत घे, चल चल, नाही ऑटो आला का बघ, चप्पल घेऊ नको, मी काकेत घेते तुला.
तर आता संध्याकाळचं सर्व क्लिनिंग वगैरे आटोपलेली आहे आणि आता स्वराजला सलाईन द्यायला मी जात आहे हॉस्पिटलला, कारण ने आण करायचं आहे, बिल भरपूर येत होतं. आणि कसं सकाळी एक सलाईन आहे, संध्याकाळी त्याच्यासाठी दिवसभर तिथं राहायला परवडत नाही. पिलो हळू घाल, हळू घाल, हळू. बघा कशी चप्पल घालतो बरोबर. हा मी घालून देऊ होतो. गुड. आता हे घाल इकडली. चल चल, मी स्टोल घेते माझा. हळू उतरशील बाळा. चला. हो ना बेटा, स्टोल घेते ना माझा. चल हळू उतर हा. चला. त्याच्यानंतर मी पण आराम केला. नंतर संध्याकाळ झाली आणि आई म्हणत होती की तू याला घेऊन सलाईन द्यायला घेऊन जा आणि तिकडून मी स्वयंपाक वगैरे करून ठेवणार आहे. तर मी स्वराजला घेऊन हॉस्पिटलमध्ये आलेली आहे सलाईन द्यायला. आणि तुम्ही बघू शकता तो ना सलाईन लवकर घेतच नाही, मग त्याच्यामुळे काय करावं लागते, त्याला गोष्टी सांगावं लागते, थोडासा मोबाईल दाखवावं लागते आणि असं करता करता कशी तरी ते सलाईन सोडावी लागते. आणि ती सलाईन घेताना तो एवढा त्रास देते, पण काय करणार, त्याचा त्रास आपण पण समजू शकतो. एवढ्या दिवस हातात सुई असणे म्हणजे किती त्रास होतो हे आपल्याला पण माहिती आहे, परंतु त्याच्या तब्येतीसाठी ते तर करावंच लागणार आहे, बरोबर ना. नंतर त्याची सलाईन वगैरे संपली. तसंच मला गणेशजीचा कॉल आला. गणेशजीचा कॉल आल्यानंतर हा बघा असा पळत सुटतो, कोणी म्हणणार का हा मुलगा आजारी होता म्हणून बघा. आणि इथं आल्यानंतर मग मी त्याला सांगितलं होतं पप्पा आले, तर बघा पप्पा पप्पा करत होता. तर फायनली मग गणेशजीला मी पुन्हा एकदा कॉल केला तर गणेशजी जवळपासच होते. तर आता आमची सलाईन वगैरे संपलेली आहे. गणेशजी आलेले आहेत गाडी घेऊन आणि गाडी घेऊन आले गणेशजी. तर गणेशजीला बघून ना स्वराज खूप म्हणजे खूप हॅपी झालो आणि मला मग म्हणतो, थांब मी पप्पाला सांगते तुझं नाव, तुम्हाला इंजेक्शन दिलं, तुम्हाला सलाईन दिली, अशा मला तो वारंवार धमक्या देत असतो. तर आता फायनली गणेशजी आलेले आहेत आणि गणेशजीला पाहण्यासाठी स्वराज इकडून तिकडं फिरत होता. हे ते हॉस्पिटल आहे जिथं मी ॲडमिट होती स्वराजला घेऊन. ज्या लोकांना चौकशी करायची असेल ते हमखास चौकशी करू शकतात, कारण काही लोक म्हणतात की हे नाटक आहे असं तसं. तर फायनली आता गणेशजीचीच वाट बघत होतो आणि गणेशजी गाडी घेऊन आलेले आहेत.
ना
आता आम्ही गाडीवर बसणार आहे आणि घरी जाणार आहे.
समोर घ्या त्याले.
आणि मी इथं असताना तेवढा तरी म्हणजे खूप मला फायदा झाला की माझ्या आईने मला भरपूर साथ दिला, सपोर्ट दिला, कारण अशा परिस्थितीत.
सलेन झाली बी.
पाय हळू घ्या. चल बसवा लवकर. अर्ध्या घंट्याची 10-15 मिनिटाच्या सलाईननी किती वेळ लावला या ना. त्या पोरगी आलती, तिनं दोन घेतले आणि गेली घरी.
आमच्या मागून घेतले.
तर इथं फायनली आम्ही आलेलो आहो घरी आणि घरी आल्यानंतर आईने स्वयंपाक वगैरे करून ठेवलेला होता. तर नंतर मी स्वराजला घरी आल्या आल्या सगळ्यात अगोदर ॲपल दिलं आणि झोपताना त्याला खिचडी वगैरे दिली. डॉक्टरनी सर्व त्याला खायला सांगितलेलं आहे, म्हणजे वरण भात, भाजी पोळी, ॲपल, फ्रूट जास्तीत जास्त द्या असे बोलले. आणि दूध काही दिवस बंद सांगितलेलं आहे, परंतु झालेलं असं आहे ना की तो दुधाशिवाय राहतच नाही. तरी पण मी त्याला आता दूध देत नाही आहे, थोडंसं चहा आणि दूध मिक्स करून देत आहे. तर खरंच मी ना सध्या आतून खूप तुटलेले आहे. तर मला सर्वांना एकच रिक्वेस्ट करायची आहे की प्लीज मला खरंच त्रास देऊ नका.
तर चला आता आमचं आवरलेलं आहे सर्व, किचन वगैरे आवरून घेतलेले आहे आणि आता स्वराजला झोपी लावलेलं आहे. जेवण वगैरे केलं त्यांनी, गोळ्या दिल्या, त्याच्यानंतर दूध वगैरे घेतलेलं आहे आणि स्वराज आता झोपलेला आहे. गणेशजी पण आले कामावरून. तर असं आहे, 2 दिवसानंतर आज आम्ही घरी आलेलो आहोत. जे आमच्यावर संकट होतं ते थोडासा ना का होईना आमच्यावरून गेलं आणि असं आहे मग. तर चला आता आम्ही झोपतो शांततेने. 2 दिवसानंतर आज झोप येते. ओके, चला बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.